तुमचं आम्हाला पाहिजे असं मिलन साहेब.
मित्रांनो, बघू शकता आपण नुकतंच आता पिसार्वे मैदानामध्ये आलेलो आहे. तर मैदानाचं आताच या ठिकाणी ओपनिंग झालेली आहे आणि पुढे बघूया आता कोणते कोणते नंदी आलेले आहेत. तिकडे मागेच आता थोड्या टायमाने बैल बांधासाठी धंदेवाल्यांसाठी चांगली जागा ठेवलेली आहे. बघू शकता आपण लाईव्हच्या इथे आलेलो आहे. मित्रा, लाईव्ह कोणत्या चॅनलवरती असणार आहे?
Fortune event.
Fortune इव्हेंटवरती लाईव्ह असणार आहे. आणि हे दादा शूट करणार आहे. हे साईडला एक कॅमेरा आहे आणि ते साईडला एक कॅमेरा आहे. आणि फाटी खूप सुंदर अशी आहे, मस्त केलेली आहे. मागच्या वेळेस थोडा चढ होता, तो कमी करण्याचा त्याही प्रयत्न केलेला आहे. तर आपण नक्कीच पिसार्वे ग्रामस्थांचा आभार मानू, ते खूप मेहनत घेतली या फाटीवरती आणि मस्त व्यवस्थितरित्या यांनी बॅरिगेटिंग वगैरे काठी वगैरे लावलेली आहे. बघू शकता बरेचसे गाडा मालक मैदानात येतात. दीक्षा जिगर ग्रुप बदलापूर. बघू शकता या पिसावऱ्या मैदानामध्ये सगळ्यात पहिले बाजी मारून सावली गवसलेली ते आपल्या या नंदीने. आता काय नाव आहे यांचा? देवा आणि सत्या. हा, कुठल्या आहे? मानपाडा गाव. काय आता काय शरद जमले का कसं काय?
नाही जमून आता.
आजचा मैदान तर खूप भारी भरलेलं आहे आणि मैदानात पाहू शकता ही शरद लवकरच जमल. पाहू शकता या ठिकाणी मोठा गाववाल्यांचा ग्रुप आहे. विचारू दादांना. दादा नमस्कार. कुठला नंदी आपला?
नारायणचा.
नारायणचा का? आणि त्यांची टीम बघू शकता सर्व. शरद जमले का नाही कोणा?
नाही नाही.
अजून नाही जमले ना?
नाही जमलं.
बघू शकता मित्रांनो, सर्व मंडळी त्यांची या ठिकाणी खूप उत्सुकतेने आलेले आहेत सगळे. आणि या ठिकाणी खूप मोठा मैदान होणार आहे, तर शरद नक्कीच मैदानात जमवतील दादा.
हो.
चालेल का दादा?
नमस्कार नमस्कार.
आज काय नियोजन लावायला लावले?
आज नियोजन आहे हो, चालू आहे.
कोणते कोणते बैल काय?
भोत्या आणि शंभू.
हा काय तुमच्या हातात निवासन होतं काय?
नाही, नियोजन रणजित शेठ.
काय शरद जमले का काय?
नाही जमले.
बरीच जण मैदानात शरद जमत हो इथल्या.
जमले जमले.
जमले.
गाड्या मग जमल्या.
चालेल या.
येतो ये.
बघू शकता या ठिकाणी या दादांचा नंदी. दादा नमस्कार.
नमस्कार.
ग्रुप आयोजन पिसर्वे यांचे देखील घरचे नंदी या मैदानात आले. दादा काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? कोण पायरा आहे, कसा काय?
याचा पायरा आमचा आहे तुफान म्हणून आहे.
हा काय, हा तुमच्या घरच्या गाईचं आहे का?
हा आमच्या घरच्या गाईचा आहे.
अजून सोबत कोणते नंदी आहेत?
सोबत ते समोर आहे पिंट्या, त्याच्या बाजूला आहे रुद्रा.
आणि त्याच्यावर काहीतरी मिसिओ म्हणून लिहिलेलं आहे, काय नक्की?
आमचा जो बैल होता जंजीर, ज्यांनी आमचा नाव महाराष्ट्रात लौकिक केला आणि काहीच नव्हता, अचानक अचानक आमच्या बैलाने आमचे साथ सोडले.
मित्रांनो बघू शकता दादांच्या सोबत थोडा बैलासोबत बरं नाही झालं, पण त्यांनी या मैदान पिसाऱ्याचा भरून खूप चांगलं केलेलं आहे. खूप सारे गाडा मालक तुमचे आभार मानतात. खूप भारी मैदान नियोजन केलेलं आहे.
आपण हीच आपले सर्व जे मैदान शौक्षी आहे, बैल शौक्षी आहे, त्यांचा सर्वांचा आनंद सर्वांनी घ्यावा आणि सर्वांनी आनंदित राहावा, त्यासाठी आपण मैदान भरवतो.
चालेल दादा. बघू शकता खूप सारे नंदी आलेले आहेत, त्यापैकी हा थोडा आचलित विचलित नंदी बघू शकता या ठिकाणी. दादा काय नाव आहे दादा? काय नाव आहे?
बागड काय? कुठला आहे आता बागड? तीसगावचा बागड आलेला आहे बघा मैदानामध्ये. नक्कीच दादा, शरद जमले का नाही? नाही, अजून शरद जमले नाही. खूप सारे गाडा मालक या ठिकाणी शरद जमणं आशेवरती आले आहेत, कारण का मैदान खूप मोठा होणार आहे. तर बघूया, पाहूया पुढचे नंदी अजून. बघू शकता भालकरांचं देखील नंदी आलेलं आहे. दादा, आज कोणते कोणते बैल आणलेले आहेत?
चंदर आणलं, चंदर बादल.
चंदर बादल. बघू शकता. काय काय शरद जमले कसं काय?
नाही, नाही जमले.
चालेल घ्या. बघू, आताच उतरावं लावले बैला त्यांचे देखील. बघू शकता या ठिकाणी दादा देखील. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या आपल्या नंदी आहेत?
इकडे पुढे जातो आहे.
हा काय मित्रांनो, काय आज शरद जमले का काय?
नाही, नाही जमली.
मित्रांनो, दादांना मानलं पाहिजे, त्यांचं काही असो पण या शरद शर्तीसाठी येतात ते मैदानात.
आम्ही गावाला पिसरायचं.
हा काय, नक्की तुमचा धन्यवाद, तुम्ही एवढा भारी मैदान भरवला आणि आभारी आहे तुमचं का खूप भारी मैदान करताय.
Thank you.
धन्यवाद. बघू शकता तसेच या ठिकाणी खूप सारे नवीन वासरा आणि असे चांगले चांगले नंदी मैदानात आहेत. या ठिकाणी काही प्रमाणामध्ये आपल्या गावठी नंदी देखील आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांचे सर्व गाडा मालक. दादा नमस्कार.
हो,
तुझे बैल आहेत काही सर्व? काय नाव तर सांग, नाव तर. शंकर आणि हा काय
पुण्या बी सांगतो होता.
शंभू.
शंभू. काय शरद जमले का असं?
नाही, बघू आता.
कुठलं आहेत नंदी? बुर्दुलवाला काय? चालेल की दादा. हे त्यांचे गाडा मालक. तर मित्रांनो खूपशे बऱ्याचशा नंदी या ठिकाणी मैदानात आहेत. दादा काय नाव आहे दादा?
सुंदर.
सुंदर. कुठला दादा?
हळदीचा.
खार्डीचा सुंदर. शरद जमले का नाही कुणाशी?
नाही जमले अजून.
जमवणार, मैदान जमवणार आहेत.
हो, मैदान.
आणि हात पायरा आहे काय?
नाही नाही, आपण आमचाच आहे, गुरु आहे, त्याला वेगळा पाहिला.
गुरु आहे काय? बघू शकता मैदान, गुरु सेम टू सेम चेहरापट्टी थोडी मिळत जुळत आहे. इतर अजून नंदी. दादा काय नाव आहे याचा? बादल. कुठला? म्हात्रेपाड्याचा. एकच नंदी आणला अजून पायरा? सुलतान काय? गावठी पायरा आहे का? बघू शकता मित्रांनो. आणि मागे पण खूप सारे नंदी आहेत. थोडा थोडा विचारू आपण सर्वांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणते कोणते नंदी आहेत आपले?
गरुड आहे, चिके आहे आणि भंगार आहे.
कुठले तुम्ही?
ओवीपेठ.
हा, शरद कुणाची जमले का जमणार?
नाही, डायरेक्ट जाता जम्मू इथे अड्ड्यामध्ये.
बऱ्याच दिवसानंतर असं एक मोठा मैदान होते, तुम्हाला काय वाटते?
चांगलं वाटतं. पिसार्वे आमचा फेवरेट मैदान आहे.
हा काय, मागील गुलाल देखील इथेच झाले भरपूर.
आता आमचे चार गुलाल झालेले पण आहेत.
आणि तुमची शरद कुणाच्या नावाने काय बोलते?
टक्का गरुड ग्रुप, टक्का ओवीपेठ.
चालेल दादा.
Thank you.
आणि पुढे थोड्याच अंतरावरती आपले वाहलवाले आहेत.
हो नमस्कार. कोणती बैल आज आणली?
नंदी आहे, शंभू आहे, कुबीर आहे.
हा, दादा कुठे आहे आज? लेट आहे?
नाही, आजारी आहे, आर्मिट आहे.
काय जास्त आहे जरा?
हा, ताप थंडी.
आणि मित्रांनो बघू शकता, दादा पूर्णपणे आपल्या बैलांची काळजी घेण्यासाठी 6 महिने घाटावरती राहतात आणि शेवटी जेव्हा आपला खेळ चालू होतो तेव्हा दादा इथे येतात हा.
हो हो.
नक्कीच मित्रांनो, खूप सारे नंदी त्यांच्या दावणीला देखील असतात आणि त्यांचं नेहमी घाटावरती नाव गाजलेलंच असतं.
Thank you.
Thank you. नमस्कार.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव?
माद्या.
कुठलं?
पापडीचा पाडा.
शरद जमले का काय आज?
नाही जमायचे.
आज कुणाच्या नावाने तुमची गाडी पळते मैदानात?
आणि गावदेवी प्रसन्न प्रणय प्रदीप घरत, पापडीचा पाडा.
हा काय, पिसार्वे मैदानाबद्दल काय बोलाल? आजचं चांगलं मैदान भरवले.
मैदान मस्त आहे, एक नंबर मैदान.
हा काय, चालेल. आम्ही आशा करतो तुम्ही या मैदानातून गुलाल घेऊन जावाच.
धन्यवाद. धन्यवाद.
बघू शकता बरीचशी बैल याही साईडला आहेत आणि या ठिकाणी अजून बैल बांधायचं काम चालू आहे. हे दादांना आपण थोडा विचारू कशा प्रकारे त्यांची नंदी आहेत, कुठले आहेत, काय आहेत, तर बघूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणते बैल आहेत आपले?
डस्टर, तो पक्षा, तो रॉकेट, तो लारा.
हे करवलेवाल्यांचा डस्टर.
करवले.
आज शरद जमले का कसं काय?
नाही जमले.
आज सगळे मैदानात काय?
मैदानात.
चालेल या. आणि या ठिकाणी बघा, हे एक यांचं नंदी नमस्तांचं. कुठं जाऊया थोडा, कामं चालू आहेत. बरेचसे गाड्या मालक आत्ताशी आलेले आहेत. ते बघा आत्ता बैला उतरतात मैदानात. ही बरीचशी बैला इथे देखील मांडलेली आहेत. विचारू थांबा त्यांना. दादा, ही तुमची बैल आहे?
हो.
काय नाव काय?
रायफल आहे त्याचं, बुलेट आहे, छोटा बुलेट.
हां, शहर जमले का काय?
नाही जमली ना.
कोणत्या रस्त्याने आहेत?
उजव्या.
हं?
उजव्या.
उजव्या रस्त्याने. बघू शकता इथे देखील या दादाची. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
तेजस दवणे.
तुमची बैल कोणती कोणती काय?
तो तिन्ही बैल आपलीच आहेत.
हां, तुर्भे गावातले काय?
तुर्भे गाव आपलं.
शरद जमले का काय?
नाही नाही, इथेच मैदानात आता जमवायचे.
बघू शकता मागे बालामामा देखील आले सुट्टी मेकर. आणि इकडे अपडेट आता तिकडे थोडे घेऊ. दादा नमस्कार.
काय बोलतो दादा?
तुमच्या नंदीची नावं सांगा.
हा मारी आहे, अंबलपाड्याचा मारी.
हं. आणि तो बाजूचा?
तो वॉन्टेड आहे, अर्धे गावचा.
हां, अजून
अजून दोन बायला येतात.
दोन बैल आहेत.
दोन बैल येतात काय? शरद जमले का?
अजून दोन बैल टॅबी पिस्टल.
मध्य रस्त्यावर पिस्टन.
हां, शरद जमले का काय?
नाही जमले अजून, जमल्यावर करू.
नाही नाही, अजून जमली नाही.
कोणत्या रस्त्यामध्ये? चार बैल आहेत तुम्हाला.
चारही बैल दोन्ही रस्त्याने पळतील, म्हणजे कुठले पण साठी जमवायचे
हां का, फक्त तुम्ही शरद जमाचे शरद.
फक्त शर्यत जमवायची आपल्याला.
जमवायचे.
चालेल का दादा.
शकता या साईडला देखील बैल आहेत. दादा, काय नाव तुझ्या या बैलाचा?
बिल्ला शंभू.
बिल्ला.
आणि शंभू आहे.
शंभू काय? कुठला बिल्ला?
पिसार्वे आणि शंभू पिसार्वे.
हा काय, शरद जमले का नाही?
नाही.
या मैदानात जमल काय? थोड्या लांबच बांधले बैलाला इथं. सावली बघून काय. चालेल काय. गरीब आहे.
प्रिन्स.
शकता स्टेजच्या मागच्या साईडला पण बरेचसे बैल आहेत या ठिकाणी. विचारूया दादांना कोणते कोणते बैल आहेत. दादा, कोणते बैल आहेत? गरुडाना नंद्या. शरद निल्या.
लिलिया.
शरद जमले का काय? मैदानात जमवणार आहेत काय? चालेल घ्या. पैरा बघू शकता या ठिकाणी खूप मोठी दावण आहे. समोर विचारूच आपण. लाईनीत सगळी बैला बांधली. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या नंदी आपलं काय?
सम्राट लाडक्या मैब्या.
कुठला?
मांगरोल पप्पू शेठ पाटील.
मांग पप्पू शेठ पाटील ना. बरीच बैल आहेत काय? शरद जमवले काय?
नाही नाही, बघू आता जमून अड्ड्यात.
बरीच मित्रांनो. आणि कोणत्या साईडला काय पडणार काय?
उजवी साईड.
म्हणजे साईड सगळे.
सगळं.
चालेल का? मग भरपूर मोठा नियोजन आहे या ठिकाणी, तीन तीन बैला. कारण का मी बघतो ना, जेव्हा पप्पू शेटची बैल येतात तेव्हा पप्पू शेट स्वतः टेम्पो चालवून स्वतःच येतात मैदानात. चला, पुढची अपडेट घेऊया थोडी. या ठिकाणी देखील यांचं नियोजन चाललेलं आहे मागच्या साईडला. दादा नमस्कार. कोणती बैल आपली काय?
ते चतुर.
हां.
ते मुंगास.
कुठला?
हे इथलेच आहेत.
हां काय? काय शरद जमवले का कसं काय? तो आता तो लंपीतून.
पहिल्यांदाच आलोय.
हां का?
हम्म.
म्हणजे कुठं खेळ चालतो तुमचा काय?
नाही, कुठंच ना, सुरुवातच आहे.
हां, पहिल्यांदा मैदानात आले का?
पहिल्यांदा सुरुवात नवीन.
नक्कीच पहिल्यांदा तुम्हाला चांगला अनुभव येईल या ठिकाणी.
हम्म.
शर्यत गुलाल करूनच जाई माझी इच्छा असेल.
धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता, पहिल्यांदाच ही नंदी मैदानात उतरलेली या ठिकाणी. ही आपल्या मामाची गावठी बैल. मामा, काय नाव बैलांचं आपल्या? पक्षा राजा. कुठलं काय? मृदुलचा. होऊ शकता मित्रांनो, आताच नंदी उतरावं लावले ताई.
हा, बोल ना.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय काय?
काय नाही, आले माझ्या बघायला.
मजा बघायला काय? कोणती बैल आणली तुम्ही?
आणि एलिमिनेट जर इथं संपला ना, मग तिकडनं कॅन घे.
हा, कोणती बैल आणलीत?
हे रॉकी.
भिवंडी तिकडे ठेवले बा आतमध्ये.
रॉकेट आणि
दुसरं काय माहित नाही कुठला बैल आहे तो.
पायऱ्याला काय? शरद जमले का कसा काय?
नाही, हा शरद जामन तो आले आता काय.
चालेल घ्या. होऊ शकताय बघा या ठिकाणी देखील मैदानाच्या समोरच्या साईडला बरेचसे नंदी आहेत लाईनीमध्ये. खूप सारे नंदी मैदानात आलेत, अजून येतात आहेत.
दादा आपण समोरशी बोलत होतो. <laughs> दादा, काय कोणती बैल आलीत काय?
चारी आमचीच आहेत ती.
हा काय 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 नाव?
बोला आणि SP.
हा काय, कुठलं काय?
बुर्दुल.
बुर्दुलचे काय?
हा.
बरीच बैल आलीत बुर्दुलची मैदानात आज.
हा, हे पण आमच्या गावाला रॉकी बाई.
हा काय?
हा.
चालेल की आता शहर जमले का कसं काय?
नाही जमले अजून, जमायचे आता अड्ड्यात.
कोणत्या रस्त्यात काय?
उजवी साईड.
तुमची कुणाच्या नावाने गाडी पलते काय?
उद्धव शेठ म्हात्रे.
हा का, शेठ इथंच आहेत काय? <laughs> चालेल घ्या. या ठिकाणी देखील मैदानात खूप सारे नंदी आहेत. विचारूया मामाना कसं काय. मामा, कुठले नंदी आहेत बैल आपली? हा
मालक आहे बघा.
आहे का? बघू. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते बैल आले मैदान?
आज Harnya, निंजा आणि सर्किट आहे.
कुठले काय?
उंबार्ली.
उंबारलीची आहेत. काय शहरात जमले कसं काय?
नाही, आज पहिलाच अड्डा आहे, आता बघू जमू शकतो.
हा काय, कोणत्या रस्त्यात पळवणार आहेत काय?
उजव्या साईडने पळवणार.
हा काय, चालेल की दादा, तुम्हाला शुभेच्छा असतील पहिल्या मैदानाच्या. गुलाल घेऊन जा.
आता
दादा, काय आज आणले काय नाही सुंदर? आणले काय?
याला घे,
चालेल काय दादा. काय ड्रायव्हर कोणत्या गाडीवर काय आज?
आहेत, भरपूर गाड्या आहेत.
बऱ्याच गाड्या आहेत ना?
बऱ्याच गाड्या आहेत.
आज हा मैदान होणार मोठा होणार?
मोठा मोठा मैदान होणार.
नक्कीच मोठा मैदान पुकारलेलं पिसावरेकरांनी. मैदान लवकर मोठा होणार आहे. पुढचे नंदी बघू. घेतलं.
हॅलो.
हो नमस्कार. हो मामा.